मॅडम नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या या गावाला किंवा या परिसरामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा?
दिलीपराव वळसे पाटील साहेबांची.
का बरं वळसे साहेबच पुन्हा का पाहिजेत?
कारण ते आमच्यासाठी खूप जवळचे नेते आहेत. आम्हाला त्यांचा खूप अभिमान वाटतो आणि कधीही कुठलंही काम त्यांच्या थांबत नाही, ते पूर्ण केल्याशिवाय राहत नाही.
आजी, इकडे हवा कोणाची?
वळसे पाटील, वळसे पाटील साहेबांची.
आजी, इकडे हवा कोणाची?
वळसे पाटील साहेबांची.
वळसे साहेबांचीच.
वळसे साहेबांची.
ताई, इकडे हवा कोणाची? ताई, इकडे हवा कोणाची? ताई, इकडे हवा कोणाची? मावशी, इकडे हवा कोणाची?
वळसे पाटलांचे.
मॅडम नमस्कार.
नमस्ते.
कुठलं गाव?
बुरुंजवाडी.
इकडे हवा कोणाची, आमदार कोण हवा?
वळसे पाटील साहेबांची हवा.
का बरं वळसे साहेबच का?
वळसे पाटीलचा गरिबांचा कैवारी, दीनदुबळ्यांचा आधार म्हणजे वळसे पाटील साहेब.
इकडे विकास कामं काय काय मार्गी लागली?
वळसे पाटलांमार्फत रस्त्यांची कामं, म्हणजे जो कोणी माणूस वळसे पाटलांपर्यंत पोहोचला आणि रिकाम्या हाती आला असं कधीच होत नाही, त्यामुळे वळसे पाटीलच.